या ठिकाणी गणेश स्थापनेची पूर्वतयारी युद्ध पातळीवर आपल्या मयुरी आनंद सोसायटीमध्ये चालू आहे. सर्व सभासद तन मन धनाने या <clears throat> गणेशाचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहेत. आपले श्रमदान या ठिकाणी करत आहेत. सभासदांबरोबरच लहान मुले हे सुद्धा स्वच्छतेची कामं करण्यामध्ये व्यस्त आहेत आणि अतिशय आनंदाने ही सर्व कामे ती करत आहेत. श्रमदान, आजचा रविवार श्रमदान या ठिकाणी केले जात आहे. अतिशय सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये या मयुरी आनंद सोसायटीतील हे मंदिर, गणेशाचं मंदिर आणि सभासदांनी आपल्या सहकार्यातून या ठिकाणी सभामंडप तयार केलेला आहे. त्याचेही काम पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे आणि अशा प्रकारे अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी गणेशाचं लवकरच आगमन आमच्या सोसायटीमध्ये होत आहे. सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्याने लवकरच हे काम पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे आणि <clears throat> नेहमीच सर्व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सर्व सभासद हिरारीने भाग घेत असतात. आमचे पाटील साहेब या ठिकाणी पाणी मारण्याचं काम करतायत. भोसले सर, भोसले साहेब यांनी सगळ्या सर्वांसाठी चहा आणलेला आहे आणि त्या चहाचा आनंदही आम्ही आता घेणार आहोत. पुन्हा एकदा सर्व सभासद, मयुरी आनंद सोसायटीतील सभासद बंधू भगिनींचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.